दाखवलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मला वाटतं आज इथे खरं तर ह्या सभेचा एक मला वाटतं एक फोटो काढून मी शिंदे साहेबांना आजच पाठवणार आहे. इथली उपस्थिती पाहता पंच्याण्णव टक्के मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आज या सभेला इथे उपस्थित आहेत. शिवसेनेमध्ये तिकिटांचं वाटप होत असताना कुठेही आर्थिक व्यवहार होत नाही, देवाणघेवाण होत नाही. जो सक्षम आहे त्याला उमेदवारी दिली जाते, कार्यकर्त्याला पुढे आणलं जातं आणि कार्यकर्त्यांना बळ दिलं जातं. हे पुन्हा त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं. आज माझी आमदारकीची दुसरी टर्म आहे, पण पहिल्या टर्म मध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले. अडीच अडीच वर्षामध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले. हे दोनही मुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख होते. पहिल्या अडीच वर्षामध्ये ज्या आपले शिवसेनेचे प्रमुख नेते मुख्यमंत्री असताना आम्हाला आमदार म्हणून त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला पाच पाच सहा सहा महिने जायचे. वर्षा बंगल्यावरती आम्हाला आमदारांना एंट्री नव्हती. आज दिलंत्या देखील इथे बसलेल्या आहेत, त्या उपसभापती त्यावेळेस देखील होत्या. परंतु महाविकास आघाडी असताना शिवसेना पक्षाचेच मुख्यमंत्री असताना आमदारांना पाच पाच सहा सहा महिने अपॉइंटमेंट नाही, मंत्र्यांना वर्षा बंगल्यावरती अपॉइंटमेंट शिवाय एंट्री नव्हती. सर्वसामान्य नागरिकांचं तर सोडूनच द्या. परंतु त्यानंतर महायुतीचं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आमदार सोडा, मंत्री सोडा, आपल्यापैकी एक सर्वसामान्य नागरिक आज जरी रात्री अडीच वाजता शिंदे साहेबांची भेट घ्यायला गेला, साहेब विदाउट अपॉइंटमेंट भेटतात. वर्षाचे दार साहेबांनी चोवीस तास सर्वसामान्य नागरिकांसाठी खुली केली. हे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. हे देखील आश्वासित करतोय की इथे कुठलंही दहशतीचं वातावरण कोणी निर्माण करायचा प्रयत्न करत असेल तर मला फक्त एक फोन करा, माझा एकच नंबर आहे. कुठे असं देखील सांगितलं की आमचा सक्का भाऊ पण आम्हाला रक्षाबंधनला पाचशे किंवा हजार रुपयाची ओवाळणी देत नाही, परंतु आमच्या दाढीवाला आमच्या भावाने आम्हाला दीड हजार रुपये द्यायचा निर्णय घेतलाय. आमच्या या लाडक्या भावाला आम्ही कधीच सोडणार नाही, त्यांची साथ आम्ही कधी सोडणार नाही, शिवसेनेची साथ आम्ही कधी सोडणार नाही, धनुष्यबाणाची साथ आम्ही कधी सोडणार नाही. हा निर्णय महाराष्ट्रामधील सर्व लाडक्या बहिणींनी घेतलाय आणि आपला सर्वांना एकनाथ शिंदे साहेबांचाच निरोप घेऊन आलोय की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. हा शिंदे साहेबांचा निरोप घेऊन सर्व लाडक्या बहिणींसाठी आज मी इथे आलेलो आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही. सगळे चॅलेंज करत होते किंबहुना काँग्रेसमधल्या काही नेत्यांनी पडद्याच्या मागून ज्यावेळेला ही योजना लागू केली, आपल्याला पंधराशे रुपये तुम्हाला दीड हजार रुपये महिन्याला मिळू नये, मिळाले नाही पाहिजेत, ह्यासाठी कोर्टामध्ये धाव घेतली होती. असे काही काँग्रेसचे काही नेते मंडळी देखील होती. आणि ज्या विरोधकांनी लाडक्या बहीण योजनेवरती त्याचा डोळा होता, ही योजना बंद झाली पाहिजे असे ज्यांनी प्रयत्न केले, आज तेच तुम्हाला येऊन आम्ही पण तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये देऊ, एकवीसशे रुपये देऊ असे सांगतायत. म्हणून या कोणावरती खरं तर आज महानगरपालिकांची निवडणूक आहे, आता आपल्या घरासमोर सगळे सोयरे वगैरे सगळे येतील. महिन्याला तो महिन्याला जे काही आपली लाडकी बहिणी योजनेचा लाभ तर मिळतोच आहे, परंतु एका वेळेचे हे पाच हजार रुपये घ्या, हे दहा हजार रुपये ठेवा, असे काही तुम्हाला आमिष दाखवायचा प्रयत्न करतील. जर का त्या आमिषांना बळी पडलात तर पुढची पाच वर्ष पुन्हा आपली सगळी वाया जातील. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने विनंती करतोय, या चार शिवसेनेच्या ढाण्या वाघ आणि वाघिणी त्यांना आपण निवडून द्यावं आणि त्यांच्याकडनं आपली जनसेवा करून घ्यावी, एवढीच फक्त विनंती करतो. अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.